अन्नदान द्या. अन्नदान महान पुण्य आहे महाराज. पण ते अन्नदान कसं असावं? घरचंच खाऊन ज्याला करपट ढेकरं यायले त्याला आग्रह करू करू खाऊ घालावं, याला अन्नदान म्हणावं का हो? नाही महाराज. जे लंगडे आहेत, आंधळे आहेत, पांगळे आहेत, ज्यांना काही मिळत नाहीये, उपवासी आहेत, अशा गोर गरिबांना अन्नदान द्या. प्रत्यक्ष भगवंताच्या मुखात तो घास आहे महाराज. यज्ञ केल्याचं पुण्य आहे. दीन दुबळ्यांची सेवा, गोर गरिबांची सेवा प्रत्यक्ष भगवंताची सेवा आहे. आमचे संत सांगतात, जे का रंजले गांजले तयासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथे जाणावा.
देव तेथेच जाणावा.
रंजलेल्या गांजलेल्या दीन दुबळ्या लोकांची सेवा. अरे समाजात अजूनही पुष्कळ लोक आहेत महाराज असे, हुडकून काढा. जवळ धन आहे ना, नुसतं गाठी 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 करून ठेवून देऊ नका. एके दिवशी सगळं सोडून जायचंय. आणि कल्पना सुद्धा करू नका की पुढे पोरं तुमची पुण्यतिथी करतील म्हणून. अजिबात नाव सोडून द्या महाराज. हा, पुण्यतिथीच्या दिवशी उलट दोन चार बाटल्या अजून जास्त खपवतील. हा? का त्यांच्याकरता कम, अरे त्यांचं त्यांनी कमवतील कमवतील. आपण कष्ट करावे आणि आपण जे मिळवलेलं आहे महाराज चांगल्या कार्याकरता आपल्या हातानं खर्च करा, दान धर्म करा, गोर गरिबा करता. एखादं कुठं धर्मशाळा बांधल्या जाते, मंदिर बांधल्या जाते, त्या मंदिराची सेवा करा. कुठे सप्ताह होतोय तिथे अन्नदान करा. कुठे गोमातेची गोशाळा असेल तिथं चारा द्या, गाईची सेवा करा, दीन दुबळ्यांची सेवा करा, साधू संतांची सेवा करा. सत्कर्मामध्ये धर्म कार्यामध्ये खर्च करा, अनंत पटीनं भगवान देतो. दान द्यावं. दानाचे अनेक प्रकार आहेत. अन्नदान आहे, वस्त्रदान आहे, भूमिदान आहे, गोदान आहे, गजदान आहे, अश्वदान आहे, सुवर्णदान आहे, रत्नदान आहे, जलदान आहे. अनेक प्रकार आहेत दानाचे महाराज. आता अलीकडं श्रमदान निघालंय, रक्तदान, अवयवदान हे अलीकडेच निघाले असं समजू नका बरं का. आमच्या पुराणांतरी आहे. दधीची ऋषीनं आपल्या अस्थिचं दान दिलंय महाराज. शिबीराजानं मांसाचं दान दिलेलं आहे, विरोचनानं आयुष्याचं दान दिलेलं आहे. हे दान दिलेले आहेत आमच्या पूर्वजांनी. हे महान दान आहे. रक्तदान काय, श्रमदान काय, अवयवदान काय. आता अलीकडं या पाच पन्नास वर्षामध्ये आणखी एक दान आलंय ज्याचं नाव मतदान आहे. हे सुद्धा दानच आहे बरं का. आता येणार आहे दोन तीन महिन्यामध्ये. हम्म पण दान देताना सत्पात्र पाहून दान द्या.
कुपात्री दिलेलं दान वाया जातं बरं का. खडकावर बी पेरलं, चांगल्या कंपनीचं आणून पेरलं, पाणीही घातलं, काय उपयोग आहे हो? खडकावर वाळून जाणार आहे ते, काही उपयोग नाही. चांगल्या जमिनीत पेरलं तर त्याचा उपयोग आहे. तसं सत्पात्री दान दिलं तर त्याचा सदुपयोग होतो महाराज. कुपात्री दिलेलं दान वाया जातं. एखादा माझ्याकडे गृहस्थ आला आणि मी त्याला पाचशे रुपये दक्षिणा दिली, त्यानं ती घेतली लागलीच बिअर बार मध्ये गेला, अर्ध पाप मला लागणार. अशा दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना दान देऊ नका, सत्पात्र पाहून दान द्यावं, कुपात्री दान देऊ नये. म्हणून मतदान करताना सुद्धा विचार करून दान द्या. तू आमच्या राष्ट्राची सेवा करणार आहेस ना, आमचं राम मंदिर बनवलंय ना, मग आमचं मतदान तुला. दान वाया घालवू नका सज्जन हो. आज भारताची दशा जर पाहिली तर भयंकर अवघड अवघड परिस्थिती आहे बरं का. आज असे कित्येक प्रदेश झालेले आहेत. उत्तर प्रदेशमध्ये जा, केरळमध्ये जा, बंगालमध्ये जा, हिंदू अल्पसंख्याक झालेले आहेत. आज हिंदूंना दिवसा फिरायला तिथे येत नाहीये महाराज. जास्त कशाला, संभाजीनगरमध्ये असा काही भाग आहे महाराज की दिवसा दुपारी आमच्या स्त्रिया तिथून जाऊ शकत नाहीये, छेड काढल्या जाते. थोडं जाग व्हा, सावधान व्हा. आम्हाला काही गरज नाहीये, लाट्या काट्या तलवारी घेऊन कुठं जायचं नाहीये, कोण्या मस्जिदीवर बॉम्ब फेकायचा नाहीये, काही करू नका. फक्त मतदानाच्या दिवशी इमानदार राहा आणि कोणाचेही पैसे न घेता तुम्ही प्रामाणिक व्यक्तीला मतदान करा. याच्यासारखा दुसरा उपाय उपायच कोणता नाही. काही करायची गरज नाही. हो, तो सांभाळतोय आम्हाला. मतदान हे सुद्धा दान आहे. अनेक दानाचे प्रकार आहेत. असो, वामन भगवान म्हणतात मला जास्त नको बाबा, तीनच पावलं दे. बलिराजा म्हणतो घ्या घ्या, अजून थोडं. नाही, मला जास्त नाही, मी तीनच पावलं दे. तर ठीक आहे महाराज, दिली.